शिवछत्रपती क्रीडापीठात प्रवेशासाठी कौशल्य चाचणी प्रक्रियेअंतर्गत खेळाडूंना प्रवेश देण्यात येणार असून भंडारा जिल्ह्यातील खेळाडूंनी चार जुलै दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज सादर करावे असे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी भंडारा ललिता लेकुरवाडे यांनी केले आहे. शिवछत्रपती क्रीडापीठ अंतर्गत विविध क्रीडा प्रबोधिनीमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीसकरिता सरळ आणि कौशल्य चाचणीद्वारे निवासी आणि अनिवासी खेळाडूंकरिता नवीन प्रवेश देण्याबाबत महाराष्ट्रातून जास्तीत जास्त आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडविण्यासाठी राज्यातील प्रतिभावान खेळाडूंची निवड करून त्यांना शास्त्रोक्त प्रशिक्षण, संतुलित आहार आणि अद्ययावत क्रीडा सुविधा पुरवून त्यासाठी सुसंघटित प्रयत्न करण्यासाठी क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, शिवछत्रपती क्रीडापीठ, माडुंगे बालेवाडी, पुणे अंतर्गत राज्यात विविध क्रीडा प्रबोधिनी कार्यरत आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी शिवछत्रपती क्रीडापीठाअंतर्गत सदर नऊ क्रीडा प्रबोधिनी सरळ प्रवेश पन्नास टक्के आणि कौशल्य चाचणी पन्नास टक्के प्रक्रियेअंतर्गत निवासी आणि अनिवासी खेळाडूंना प्रवेश देण्यात येणार आहे. खेळ प्रकार सरळ प्रवेश पात्रता निकष एकोणीस वर्षातील मुले आणि मुली. खेळ प्रकार कौशल्य चाचणी पात्रता निकष एकोणीस वर्षातील मुले आणि मुली. आर्चरी, हँडबॉल, बॉक्सिंग, कुस्ती, बॅडमिंटन. अनिवासी ॲथलेटिक्स, जलतरण, shooting, cycling, hockey, football, judo, table tennis, weightlifting, gymnastic. संबंधित खेळात राज्यस्तरावर पदक प्राप्त किंवा राष्ट्रीय स्तरावर राज्याचे प्रतिनिधित्व केलेले खेळाडू असे पात्रता निकष आहे. यावर भंडारा जिल्ह्यातील जास्तीत जास्त पात्र खेळाडूंनी खेळाडूचे नाव, खेळ प्रकार, जन्मतारीख, वय, क्रीडा कामगिरी माहिती आणि कागदपत्रे, संबंधित खेळाचे प्रमाणपत्र, जन्मदाखला, निर्गम उतारा, आधार कार्ड या कागदपत्रांसह जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील क्रीडा मार्गदर्शक योगेंद्र खोब्रागडे, संपर्क क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एक्याण्णव बावन्न शून्य नऊ यांच्याशी संपर्क साधावा. तसेच दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजेपर्यंत खेळाडूंनी आपले कागदपत्र जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयात जमा करावे असे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी भंडारा ललिता लेकुरवाडे यांनी दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी अडीच वाजता केले आहे.